ओम गण गणपते नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, शनिवार दिनांक चौदा जून रोजी ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी हे व्रत गणेश उपासक करतात, त्याचबरोबर उपवासही करतात. मात्र तेवढे पुरेसे नाही, उपवासाला उपवा उपासनेची जोड हवी. त्यातही संकष्टी चतुर्थीची पूजा विधी अत्यंत महत्त्वाची असते. ती कशी करायची आणि इच्छापूर्तीसाठी काही प्रभावी उपाय उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सविस्तर समजून घेवा. चौदा जून वार शनिवार या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. संकष्टी चतुर्थी हे व्रत आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे मानले जाते. श्री गणेशाची शाश शाश्वत भक्ती लाभण्यासाठी पती उपासक प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाचे व्रत करत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे हे व्रत सर्व व्रतामध्ये सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपती बाप्पाचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्राचे पठण, मंत्राचे जप करणे अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी आणि लाभदायी ठरू शकतात असे आध्यात्मिक पुराणात विशेष म्हटले गेले आहे. गणपती बाप्पा सुद्धा बुद्धीचे देवता आहेत आणि गणपती हे वैश्विक देवता मानले जातात. शिवाय श्री गणेश ही प्रेरणा देणारी देवता मानली जाते. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत एक काम्य व्रत मानलं जातं. हे व्रत फार प्राचीन आहे. हजार वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. भगवान श्री गणेश हे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात, म्हणजेच अडचणी अडथळे दूर करतात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी, ज्या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने मन शांत होते आणि आपल्याला सकारात्मक विचारांची प्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदयाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत करून चंद्रदेवाची पूजा केली तरच आपल्याला त्या व्रताचं शुभ फळ प्राप्त होते. या दिवशी श्री गणेश स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणात जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी व्रतासोबत श्री गणेशाच्या पूजेसोबत काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. आज शनिवार कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीसमोर ठेवा ही एक वस्तू.
घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेत जाईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गणपती बाप्पासमोर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी हा व्हिडिओ तुमच्याजवळ उशिरा आला असेल तर हा उपाय संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा एक तुम्हाला वस्तू गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे. आजच्या दिवशी कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर संकष्टी चतुर्थीला अतिशय तीन शुभ संयोग आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग आणि इंद्रयोग हे अतिशय तीन शुभ योग आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. आणि या योगावरती जर आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. हा जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर उपाय आपल्याला आर्थिक समस्या म्हणजेच पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठल्याही कर्ज तुमच्यावरती असेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. विवाह जमत नसेल, व्यापार व्यवसाय सुरळीत चालत नसेल, हे उपाय केल्याने आपल्या प्रयत्नांना यश मिळते, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. एक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करावा, गणपती बाप्पाचे षडोपचारी पंचोपचारी पूजा करावी. प्रथम शुद्ध पाण्याने गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करत्यावेळेस अथर्वशीर्षाचा पाठ येत असेल एकवीस वेळा आवर्तने करावे. हे न जमल्यास ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर दुर्वा अर्पण करावी. गणपती बाप्पाची मूर्तीवरती तुम्हाला झेंडूची फुले, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य, लाडूचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न आणि पवित्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर श्री गणेशासमोर तुम्हाला एक chaimukhi Diva, तुपाचा दिवा लावायचा आहे. असं म्हणतात की या दिवशी श्री गणेशासमोर चौमुखी तुपाचा दिवा लावला तर चारही बाजूनी येणारे संकट दूर होते आणि आपली चारही बाजूने प्रगती होत असते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पासमोर चौमुखी दिवा तुम्ही नक्की लावा. चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे. नंतर गणपती बाप्पाची आरती म्हणून उपवास सोडावा. जर तुम्ही हा उपाय दुपारी किंवा सायंकाळी जरी करणार असाल तर सर्वप्रथम बाप्पासमोर दिवा लावायचा. बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायची, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला उपवायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा रुपये लागणार आहेत. एक दहा रुपयाची नोट घ्यायची, एक एक रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये सुट्टे अकरा रुपये घेतले तरी सुद्धा चालेल. यानंतर हे अकरा रुपये तुम्हाला एका विड्याच्या पानावरती ठेवून गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहेत. विड्याचं पान ठेवताना बाप्पाकडे त्याचा देठ येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे विड्याचे पान ठेव ठेवायचं आहे आणि त्यावरती अकरा अखंड तांदूळ ठेवून त्याच्यावरती अकरा रुपये तुम्हाला बाप्पासमोर ठेवायचे आहेत. यानंतर त्या अकरा रुपयांना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती वाळून घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करा किंवा श्रवण करा, काही हरकत नाही. एक वेळा तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून श्री गणेशाला तुमच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर हे अकरा रुपये तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर जे अकरा रुपये ठेवलेले होते त्यातील एक रुपयाचं नाणं तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. जोपर्यंत हे रुपयाचं नाणं तुमच्या पाकेटमध्ये असेल तोपर्यंत तुम्हाला कधीही पैशाच्या आर्थिक अडचणी येणार नाही. तुमच्या हातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होणार नाही. त्याचबरोबर जी दहा रुपयाची नोट असणार आहे तर ती नोट घेऊन तुम्हाला कुठल्याही एका मंदिरात जायचं आहे आणि मंदिराच्या बाहेर जी गरजू व्यक्ती असते, बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसे मागत असते, तर त्या व्यक्तीला तुम्हाला दहा रुपयाची नोट द्यायची आहे. त्याचसोबत तुम्ही काही खाण्याची वस्तू देखील त्या गरीब व्यक्तीला देऊ शकता. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला हे दहा रुपयाचं दान करत असतात तेव्हा त्या व्यक्तीचा आशीर्वाद हे खूप मोठे असतात. तेच आशीर्वाद तुमच्या वाईट काळामध्ये, वाईट संकटामध्ये तुम्हाला साथ देत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा सोपा जो उपाय आहे चतुर्थीला करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही नक्की करा. तीन, सर्व संकट दूर करणारा तसेच सर्व इच्छा प्राप्त करणारा करण्यासाठी ओम श्रीम ह्रीम क्लीम ग्लोम ग्लम गणपते वरद वरवद वरद सर्वजनम मे वशमाय स्वाहा या मंत्राचा सत्तावीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्राने सौभाग्य प्राप्त तर होतेच, परंतु सर्व इच्छापूर्ती होते. चार, तुमचं संकष्टी चतुर्थीचे व्रत असेल तर संकष्टी चतुर्थी दिवशी चंद्रदेवाला दूध, चंदन, मध टाकून ओम चंद्रेश्वराय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यावे. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मकता दूर होते. पाच, यापैकी अधिक काहीही जमलं नाही तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त सकाळी उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावं आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीची पूजा करावी. पूजेत गणेश चालिसा, गणेश मंत्र, गणेश आरती समावेश करावा. एवढेही केले तर गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतात असे म्हटले जाते. सहा, जर आपल्याला विवाहित विवाहित उशीर होत असेल तर गणपती बाप्पाला लाल फूल, केशर आणि हळद अर्पण करावे. त्याचबरोबर ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करावा. यामुळे विवाहातील मार्गाचे अडथळे दूर होतात असे सांगितले जाते. सात, व्यवसायात यश मिळवण्यासाठी आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पाला चतुर्थीच्या दिवशी चंद्र चंद्राच चंदनाचा तिलक लावून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. हे उपाय करताना मात्र पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने करावे. पूजा करताना स्वच्छ आणि शांत ठिकाणी करावे. ओम गण गणपते नमः. ओ हर हर महादेव. धन्यवाद.